आपल्याला आता सेंटर बनवायचे.
मग आता कसं बनवणार बेटा?
त्यांच्यामध्ये एकच त्याची असते.
एकच येशील. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? गेल्या दोन तीन महिन्यापासून वेदांतचा आपला चालू आहे, मला Tenthouse पाहिजे, Tenthouse पाहिजे. तर फायनली प्रतिभानी पाच सहा दिवस पहिलाच म्हणजे रात्री जेव्हा वेदांत खूप म्हणजे असा गोदडी वगैरे घ्यायचा, चादर वगैरे, आणि बोलतो हे मेरा Tenthouse आहे, हा माझा Tenthouse आहे. आणि खूप मला बोलायचा पप्पा मला Tenthouse घ्या, Tenthouse घ्या. तर शेवटी प्रतिभानी मला वाटतं चार पाच दिवस झाले बुक केला होता, म्हणजे ऑर्डर केला होता Tenthouse. तर Tenthouse फायनली आलेला आहे. वेदांत खूप खुश आहे. बेटा कसं वाटतंय तुला Tenthouse आलाय तर?
मच्छर वाटतो.
Very good. आता काय करायचं सांग?
ओपन करायचं.
ते ना खूप बोला सेंटर होते.
हम्म मग आता ओपन ओपन करायचं. कसं ओपन करायचं बेटा?
ते ना तिखटपट्टी टाकली ना ते.
थांबा हो, जरा ओपन करूया.
हम्म
तुम्ही पण मदत करा, कारण की समजत नाही कुठून ओपन करू. हे बघा.
काय प्रतिभा तू हे बघ, एक काम कर.
हा हा, हे इथूनच फाडायला लागेल साईडने.
हा अरे पूर्ण पॅक आहे ना हे. हम्म हम्म चल घे, याची हे कर, आरामात आरामात लागेल.
हे बघ, इथं कैची बसवतो.
हो हो.
तसं नाही करायचं रे बेटा.
थांबा हो, ते हे बघा झालं ना.
हा टेंट हाऊसचा कपडा फाडशील अशाने तू.
काय हो? चलो, आ डोळे बंद करा.
चला वेदांतचा टेंट हाऊस, वेदांतचा Tenthouse. मित्रांनो हा Tenthouse. एक मिनिट बेटा, एक मिनिट बेटा, एक मिनिट, एक मिनिट.
अरे आतमध्ये घुसून बसलाय रे
काय आहे का नाही आतमध्ये? हा वेदांत, हे कोणता कलर आहे रे बेटा?
बघा,
लेवेल लेवेल
हा
रेड कलर वेदांत
रेड कलरचा Tenthouse आहे. आणि आता हे कसं जॉईंट करायचं हे बघायला लागेल आपल्याला.
त्याच्यावर दिलेलं आहे. हे बघा,
त्याच्यावर दिलेलं आहे त्या हिशोबाने आपण जॉईंट करू.
अच्छा.
ए बेटा कसं करायचं आहे रे Tenthouse?
हे बघा, थांबून दाखवतो.
हे बघा.
अरे बघा, ते दोन करायच्या. हं.
हा मग कसं करायचं बेटा?
ते काठी आहे ना, त्याने जॉईन करायचं.
हा
आणि ते त्याला धावायचं आहे ना बघा, मग ते पण धावायचं छोटे.
अरे वा वा. हा चला Tenthouse बनवून आपण हे करू हा बेटा.
चला तर आता आपण Tenthouse बनवूया.
मित्रांनो Tenthouse जरा आपण थोडंसं बनवूया, जॉईंट करूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो जॉईंट करून. आणि बेटा खूप खुश आहे. बेटा तू खुश आहे ना बेटा? बच्चा
अरे बोल,
मी ते धावणार, मी ते धावणार.
कावरा वावरा झाला टेंट हाऊसला बघू.
गेल्या दोन तीन महिन्यापासून वेदांत बोलतोय Tenthouse पाहिजे, Tenthouse पाहिजे. फायनली Tenthouse आलेला आहे. आता जेव्हा हा जॉईंट करेल तेव्हा वेदांत बघू किती खुश होतोय. तोपर्यंत विश्रांती घ्या.
पहिल्याला येलो असं घुसूया. आणि हे पण
पहिला हे आपल्याला जॉईंट केलेले आहेत आपण. हे किती आहेत, किती कांडे आहेत या?
चार पाच आहे, पाच
चार का तीन दोन एक. हे बेटा तिथे इथे हा, हे पाच झाले तिथे, one two three four five आहे ना.
पाच. five. हे साईडला ठेवा.
हे आता साईडला ठेवायचे आपल्याला, हे आपण इथे जॉईंट केलेले आहेत. आता दुसरं बघू, नेक्स्ट स्टेप बेटा.
आणि ते आणि ते नाही.
ब्ल्यू कलर घेऊया आता.
हम्म आता ब्ल्यू कलर आपल्याला जॉईंट करायचा आहे.
ब्ल्यू कलर
ब्ल्यू कलर मध्ये काय आहे?
हे असेल ना असं वरती आहे का?
हा, एक मिनिट थांब, बघू आपण. आता हा थोडासा ढाचा बनवलाय, आता बघू आपल्याला जमतंय का अजून. बेटा बनवलाय ना आपण? हा, आता
आणि बघा, हे पण लावायचे आता गेले कलर.
ग्रीन कलर लावलाय बेटा.
आता बघू अजून काय, थोडासा अजून ढाचा बनवायचा बाकी आहे. काय बेटा, कसं बनवायचं बेटा, तू सांगत नाही.
हे बी दाखवतो.
हा सांग
बघा, आपल्याला आता सेंटर बनवायचे हे
मग, आता कसं बनवणार बेटा तू,
आता. आणि आणि ते ना त्याचे गुचवायचं म्हणून ते बनाल.
जॉईंट कसं करणार तू? हा काय, हम्म, चला लावा.
ते असे गुचवायचं.
हा व्हेरी गुड. ग्रीन लावायचा बेटा वरती, हे घे ग्रीन लाव. हम्म, ग्रीन लावायचा ना बच्चा.
अच्छा.
हा अच्छा अच्छा, very good very good boy.
मग काय पप्पाने मला शेंछाऊ दिलं आणि आपण त्याचा तेला केलाय. अच्छा, मग आता आपण कपडे टाकणार आणि बी अंदर येईल आणि इथं ना याची पण असणार आणि भांडी पण.
एसी पण लावणार तू Tenthouse मध्ये?
हा.
आणि काय काय करणार तू Tenthouse मध्ये बेटा, काय काय लावणार आहेस?
काय त्यांच्यामध्ये एकच त्याची असते.
एकच एसी लावणार? ओके, मग आता कपडा कसा लावणार बेटा तू?
कपडा ते ना असं बघा
हम्म
दे, मी लावून देते दे.
बघायचं आपण असं लावता पण करू.
आपण दोघं लावूया.
हा.
तर मित्रांनो फायनली हा ढाचा उभा केलेला आहे. वेदांची पण खूप घाई गडबड चालू आहे वेदांची, है ना बेटा?
हा.
वेदांत पण बनवतोय Tenthouse मस्तपैकी. आता
तुला
अब मजा आएगा ना बेटा?
शेणचावतेरी ज्याला आता आता आपण तुला शेणचावते हे. थांबा, मी तुम्हाला अंडा लावून दाखवतो.
अरे वा वा, ए बच्चे कुठे गेला रे बेटा? ए बेटा कुठे गेला रे? ए बेटा कुठे, अरे कुठे गेला रे बेटा? अरे वा वा वा, Tenthouse मध्ये गेला रे बेटा.
हा.
हे पण आपण असं वरती करू शकतो. थांब आता. हा वेदन.
कसा वाटला आमच्या वेदांचा Tenthouse कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि ही अशी नॉट लावून घ्यायची.
मम्मी खाली दे.
बस झाले, एकच बांध, एकच बांध.
हम्म, ही अशी नॉट.
कसा वाटला Tenthouse Vedanta?
खाली कर.
खाली कर, चल खाली चल. मित्रांनो हा Tenthouse फुल एकदम रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही वेदांचा Tenthouse.
ए बच्चा खिडकी में आ जाओ. अरे वा वा वा,
घड्याळ बघा, Tenthouse मधलं घड्याळ पण आहे.
अ, घड्याळ पण आहे दोन्ही साईडला इथे. अरे इथे पण आहे. वा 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 वा. मित्रांनो, हा Tenthouse कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बेटा इथे आ. खाली बस.
पप्पा बघा गलाय, बघा गलाय.
हा, अरे वा वा.
पप्पा अजून गला बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडला टेन्शन करा.
अ, चला, कसं आहे रे बेटा? तू खु-, तू खुश आहे ना? आवडला तुला Tenthouse? हा, गुड बॉय. चला टाटा बाय बाय करा.
टाटा.
Okay.
Thank you mummy papa. मला पप्पानी आणि मम्मीने टेंट घेऊन दिला.